उदाहरणार्थ घरे, कार्यालय, दुकाने, भाजी मंडई, उपाहारगृहे, शाळा इत्यादी ठिकाणाहून वेगवेगळ्या प्रकारचा कचरा रोजच्या रोज तयार होतो, त्याला घनकचरा असे आम्ही म्हटले. त्यानंतर घनकचरा क्रमांक बी, बी मध्ये कचरा हा दुसऱ्या कोणाची तरी समस्या आहे असे म्हणून नाही, कारण आपण निर्माण केलेल्या कचऱ्याचे व्यवस्थापन आपल्याला स्वतः करणे आहे. त्यानंतर आहे सार्वजनिक घनकचरा व सांडपाणीमध्ये नंबर 2 सांडपाणी. त्याच्यामध्ये ए सांडपाणी व्यवस्थापन करण्याकरता 3R पद्धत, रिड्यूस म्हणजे पाण्याचा वापर कमी करणे, रिसायकल पाण्याचा इतर वापर करणे व रियूज पाण्याचा पुनर्वापर करणे. हे डायग्राम दाखवले, रियूज, रेड्यूस आणि रिसायकल हे डायग्राम आहे. आता वैयक्तिक मध्ये घनकचरा व सांडपाणी. प्रथम घेतला वैयक्तिक मध्ये घनकचरा. नंबर ए माझा कचरा माझी जबाबदारी, जाणीव निर्माण करणे. नंबर 2 पर्यावरणाचे प्रदूषण कमी करून स्वच्छ ग्रामीण परिसर स्वच्छ व प्रसन्न ठेवणे. आणि 3 घनकचरा व सांडपाणी पुनर्चक्रीकरण व पुनर्वापर करणे, व्यवस्थापन म्हणजे प्रचार करणे. दुसरा वेळ माफ करा, कारण आम्हाला वेळ न मिळाल्यामुळे आम्ही सांडपाण्याची काही माहिती देऊ शकलो नाही.
बरं, मला आता सांगा.